मी गेले मैत्रिणीकडे सुवासनीसाठी. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मैत्रीण विद्याताई यांच्या घरी सुवासनीचा कार्यक्रम होता आणि त्यांनी मला आवर्जून सांगितले, त्यामुळे मी आणि माझी मुलगी परी आम्ही दोघेही गेलो सुवासनीसाठी. तेथील पूजा आणि गमती जमती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला बाहेरच्या बाजूला पूजा मांडली आणि सर्व सुवासिनींचे पाय धुवून त्यांना हळदी कुंकू लावून औक्षण करण्यात आले.
अर्पिता पाया पडायचं पाया.
घरामध्ये देवाऱ्यासमोर मस्त अशी पूजा मांडलेली होती. त्याचबरोबर ढोलाचे देखील पूजन करण्यात आले. सर्व सुवासिनींना भंडारा लावला आणि सर्व सुवासिनींनी देवाचे दर्शन घेतले आणि आरती सुरू झाली.
करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी माता जैसे नाही चारी श्रमले पण बोलावे नाही सारी वाट करता पडलो प्रवाही.
नंतर सर्वांना त्यांचे पाय धुवून हळदी कुंकू लावून सुवासिनींना मळवट भरण्यात आला.
कधी पण पुजताना डोक्यावर पदर घ्यायचा.
आमच्याबरोबर सुवासिनी असणाऱ्या माजी सभापती भंडारे मावशींचं काही ना काही सूचना देणं आम्हाला सुरूच होतं.
कुठं पण असू दे, पूजेला कुठं पण जाऊ दे, डोक्यावर पदर घ्यायचा. पिन लाव.
मारून मारून दाखवते किती कलर लावते.
लावा की हळदी कुंकू.
काय करताय, काय करू?
लावा कपाळाला बी हळदी कुंकू.
हा, आणि तुम्ही सांगितलंय म्हणणार आणि मारणार मला.
थांबा की जरा.
त्यातच लई बाई.
आणि कसं लावले बघा असे ते.
अगदी एकदम भारी मार. काय मामा कसं चालू रे?
तिकडं
मावशीला बी भारी बसते.
माहित नाही
परवा केले नाही तिथे.
आणि म्हणणार मावशी सांगायला काय झालं?
मी इकडे फर्स्ट टाइम.
काय पाहिजे?
परी आमची.
मम्मी काय
फोटो ना व्हिडिओ काढ.
मम्मी कशा लागते?
आपण
केस लावत नाही, चांगलं लागतंय. आणि म्हणतात डोळ्यात.
केलं
भरायचं नाही. बाई, सव्वा दिली गेलो. असं भरायला, ए, भरू नको, आम्ही रानात जाणार आहे, भरू लागू दे म्हणते मग. भरू दिली नाही बाई, मी असं केलं.
कोण जायचं झाल्यावर आपलं जाणार असलं म्हणजे
होय. एकटीला लागलं बघा. मी सगळं इथं आहे तसं करायला लागलो. पहिल्यांदा देवांचे सगळी म्हणतो ना, करायला लागलो.
ते ना बा बाहेर चाललं की नाही, आपल्या घरात बाहेर जर जाणार असलं तेवढं माना लावून घ्यायचं, माना लावून घ्यायचं.
होय. लावू दिली नाही बघा.
दोघी काय बोलून घेत नाही होय मग जोड्या म्हणल्या पाहिजे की.
जय वीरू.
जय वीरू म्हणाले.
देवळात पण बघायचं, मळवटच मारतात.
भरलेला आहे ते. आता परवा पाणी आलं गेलो नाही. आता उतरले बघा पाहिजे.
आमचं पत्ता
म्हणजे कुठे कुठे कात्री असली?
अगं, चिंचणीत सगळं तेच आहे की.
कुठं सव्वा वैशाली असं तिकडे.
पाय धुतल्यानंतर हळदी कुंकू, मळवट आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण केलं.
नाही आता आरती घ्यायचं. हा, आरती किती ओवाळ क्या ताटं ठेवल्या
मम्मी तर आता कुठं?
आमच्या ओट्या भरल्या आणि मग आमचा सुरू झाला उखाणा घेण्याचा कार्यक्रम.
अजून ताटे केलं नाही, सांगशील का नाही? आम्ही केलं असतो की. तसं नाही आमटी तेवढं नंतर वाढणार की, आमटी गुळवणी नंतर वाढणार का? सगळे आपण ताटे केलं असतं.
खोल्या मधल्या खोलीत खाट, खाटावर गादी, गादीवर उसुची, उसुचीवर वाटी, वाटीत होतं घड्याळ, घड्याळात वाजले एक आणि शिवाजीरावांचं नाव घेते मारुती कमलेकरांची लेक.
हा हा. तीन जण ताटं काढ नका, थांबा तिथले. चालतंय.
उंबराचं लाटणं पिपळाचं, सुजी गावाची बहीण भावाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भरतारची, भरतार भरतार म्हणले नाव नाही घेतले, एवढी अटी कशासाठी, इनबाई आली भेटण्यासाठी, बसाय दिले पानपट्टी, नेसाय दिले जरीकाठी, त्याचा केला बाजार. त्यात होमजीचं लगीन, होमजीचं बाळंतपण, दाजीबांचं लगीन, उरलं सुरलं शिक्यावर ठेवलं, शिक तुटलं भांडं फुटलं, वगुळ गेला महापुरीला, महापुरीचा पैका, सुनील भंडारीचं नाव घेते, सर्व मंडळी ऐका.